बातमी राणाजगजितसिंह यांच्या संदर्भात. राणाजगजितसिंह पाटील आणि ओमराजे निंबाळकर यांच्यामध्ये जुंपली. तेरणा संस्थेच्या वैद्यकीय महाविद्यालयावरून दोघांमध्ये वाद झाला.
2013 मध्ये 16 पेशंटवर 138 प्रकारच्या शस्त्रक्रिया. गंमत बघा, आता तुम्ही वैद्यकीय शिक्षण मंत्री होता, 16 पेशंटचं 138 वेळेस काय खोल फिटिंग केलंय. खरंच ती 16 पेशंट इथं आणून दाखवणं गरजेचं आहे की ते आहेत का नीट, म्हणजे सगळं जागच्या जागेवर आहे का? आणि भैयासाहेब 10,13,500 इतकी रक्कम त्या ठिकाणी शासनाकडनं क्लेम केली गेली.
दुर्दैवाने जे प्रतिस्पर्धी आहेत त्यांना संधी मिळून देखील त्यांनी काही काम भरीव असं केलेलं नाहीये. खोटं नाटक, नौटंकी करायची, बोलबच्चनगिरी करायची, याच्या पलीकडे काही काम तर कुठे दिसत नाहीये. आणि त्यामुळे काही विषय मांडणं, जनतेची मतदारांची दिशाभूल करणं, हे खोटं जे बोललं जातं, सारखं जे बोललं जातं, त्या बाबतीमध्ये जे वास्तव आहे ते जनतेसमोर मांडणं देखील निश्चितपणे गरजेचं असतं.